टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण. टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण. टाळ घेतला घेतला हातात, टाळ घेतला घेतला हातात, आई बापाच्या बापाच्या देखत, आई बापाच्या बापाच्या देखत. टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण. मृदंग घेतला घेतला हातात, मृदंग घेतला घेतला हातात, जाऊ भासऱ्याच्या भासऱ्याच्या देखत, जाऊ भासऱ्याच्या भासऱ्याच्या देखत. टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, नणंद दिराच्या दिराच्या देखत, नणंद दिराच्या दिराच्या देखत. टाळ वाजवाना वाजवाना खन खना, टाळ वाजवाना टाळ वाजवाना वाजवाना खन खना, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण. चिपड्या घेतल्या घेतल्या हातात, चिपड्या घेतल्या घेतल्या हातात, सासू सासऱ्यांच्या सासऱ्यांच्या देखत, सासू सासऱ्यांच्या सासऱ्यांच्या देखत. टाळ वाजवाना, टाळ वाजवाना, वाजवाना खण खण. टाळ वाजवाना, टाळ वाजवाना, वाजवाना खण खण. पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण. फेर घेतला घेतला पायात, फेर घेतला घेतला पायात. फुगडी खेळते पतीच्या सोबत, फुगडी खेळते पतीच्या सोबत. टाळ वाजवाना वाजवाना खण खण, टाळ वाजवाना, टाळ वाजवाना, वाजवाना खण खण. पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण, पांडुरंगाच्या भजनाला कोण कोण.